नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. जळगाव खानदेश, जळगाव येथे दोन गटात तुफान हाणामारी, एकाचा खून. जळगाव शहरातील राजमालती नगरामध्ये आपसातील जुन्या वादातून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. बुधवारी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता समोर आली आहे. सिद्धार्थ माणिक वानखडे वय छत्तीस, राहणार राजमालती नगर, जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. संदर्भातील अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील राजमालती नगर या परिसरातील जुन्या वादातून दोन गटात अतिशय तुफान मारामारी झाली. ही घटना सकाळी साडेसहा वाजता घडली. यामध्ये सिद्धार्थ माणिक वानखडे वय सहा छत्तीस, राहणार राजमालती नगर याच्या छातीवर आठ ते दहा जणांनी बेदम लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना वर्तवण्यात येत आहे. यामध्ये विशाल अजय सुरवाडे वय अठ्ठावीस, जानू संजू पटेल वय वीस, फैजान राजू पटेल वय चोवीस आणि मेहमूद हाजी बिस्मिल्ला पटेल वय बेचाळीस, सर्व राहणार राजमालती नगर हे सर्व जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या प्रकरणातील सात ते आठ जणांना शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. या संदर्भात शहर पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. जय हिंद.
रोल. सर, नेमकी काय घटना आहे, काय सांगा?
जळगाव शहरामध्ये भरतनगर एरियामध्ये दोन कुटुंबियामध्ये भरपूर दिवसापासून, भरपूर वर्षापासून वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर गुन्हा दाखल केलेले होते एक दुसऱ्यांवरती आणि आज सकाळी त्यांचा कोणत्या तरी विषयावर भांडण झालं आणि एक दुसऱ्यांवरती मारहाण वगैरे झालेल्या होत्या. त्या विषयावर एका माणसांना आता सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर मरण पावले म्हणून त्यांनी डॉक्टरांनी रिपोर्ट दिलेला आहे. या सविस्तर आम्ही विषयाचं सखोल चौकशी करून जे योग्य तो कलमानुसार आम्ही एफ आय आर दाखल करणार आहे. आणि ही काही राजकीयचा काही संबंध नाही आहे, आजचं इलेक्शनचा विषय पण काही संबंध नाही आहे. कोणी कोणत्याही विषयावर अफवावर कोणी विश्वास ठेवू नये. सर्व लोकांनी आपल्या घराच्या बाहेर येऊन वोटिंगच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग व्हावी असं मी पोलीस डिपार्टमेंटतर्फे आवाहन करतो.
सर, याच्यामध्ये किती जणांना अटक केलेली आहे?
म्हणजे एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमच्या ताब्यात सहा ते आठ लोक आहेत. म्हणजे एकदा एफ आय आर दाखल झाल्यानंतर विषय पूर्ण सखोल चौकशी झाल्यानंतर किती लोकांना अटक करायचं याच्यावर डिसिजन घेण्यात येईल.
हा जुना वाद आहे का सर यांच्यामध्ये?
हा जुना वाद आहे. म्हणजे दोन कुटुंब आहेत, म्हणजे त्यांना रेल्वे रेल्वे स्टेशनला कामानिमित्त माथाडीचा विषयावर त्यांचे जुने वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर जुने गुन्हे आहेत, म्हणजे एक दुसऱ्याने दाखल केलेले आहे.
सर, यामध्ये किती माहिती आहे या वादाची?
हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर त्यांनी एकांना डॉक्टरनी मयत घोषित करण्यात आलेलं आहे.
Please like, share, subscribe and press bell icon. Jai Hind.